नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा दोन दिवसापूर्वी साहेब इथं एक अपक्ष अर्ज भरला गेला बळ लहान असल्यापासून मी बघतोय त्याला राजकारणामधलं परिपक्व नसलेलं नेतृत्व काय तर त्या मुलाकडे आपण सगळी बघतोय त्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या वल्गना केल्या कुठंतरी तरी दहावीस पोरांना कारखान्याचीच एखादी बॉटल आणून आरडायला वरडायला लावलं साहेब एवढी जिगरबास आणि एवढी धारशी माणसं परमेश्वरानं माझ्या पाठीशी उभा केलेत आयुष्यामधला कसलाही प्रसंग जीवाची बाजी लावून ही माणसं माझ्या बरोबर राहिलेली आहेत माझ्या वडिलांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा फायरिंग केलं एनकाउंटर केलं त्या डोंबेंच्या चितेवर मला संपवण्याच्या शब्दा घेतल्या होत्या त्यावेळी मी आठवीला होतो साहेब मी त्यावेळी पंधरा वर्षाचा होतो तरी माझं काही त्यामध्ये बिघडू शकलं नाही आज तर या माणसांची शक्ती आहे एवढे मोठे आशीर्वाद आहेत आणि तुम्हा नेत्या मंडळांची माझ्यावर खऱ्या अर्थानं प्रेम करून कृपा आहे मला कसली राजकीय जीवनामध्ये काळजी नाही पहिल्यांदा अर्धा दिवस साहेब या ठिकाणी वातावरण तापत नव्हतं माणसांना वाटायचं आमचा पैलवान तसा गरीब आहे पण आपली इलेक्शन अगदी सोपी आहे त्यामुळं माणसं म्हणली जरा शिस्तीत करूया दोन दिवसापूर्वी अर्ज भरला आणि साहेब मिनिटा मिनिटाला फोन वाजायला लागले माणसं म्हणले अर्ज कधी भरणार आहे सांगा आम्ही आमच्या पैशाने गाड्या घेऊन येतो आणि आपल्याला आपली शक्ती दाखवायची आहे साहेब या ठिकाणी तुम्ही मला दहा वर्ष या जनतेच्या आशीर्वादाने लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली मी मोदी साहेबांचा एक सैनिक म्हणून या ठिकाणी काम करतो काम करतोय करतोय त्या परिवारातला एक घटक म्हणून आज महायुती आपली या ठिकाणी आहे सगळ्या पक्षांचे प्रमुख मग ती राष्ट्रवादी असेल दादांची ती शिवसेना असेल अकरा आपले घटक पक्ष असतील त्या सगळ्यांची शक्ती माझ्या आज पाठीशी उभा राहिलेली आहे आज साहेब या ठिकाणी आपणाला मोठं मताधिक्य मिळण्यासाठी विजयाची हॅटरी करण्यासाठी या माणसांनी आयुष्यातले पंधरा वीस दिवस मला देण्याचं ठरवलंय द्यायचं ठरवलंय का नाही हात वर करून एकदा सांगा साहेब या ठिकाणी महिला इथं आलेल्या आहेत दोन वाजल्यापासून बसतेत पाण्याच्या बाटल्या सुद्धा पोचल्या नाहीत एक सोडून माझ्या एक म्हणजे माझी बायको आहे म्हणून एक सोडून आणि बाकी सगळ्या माता भगिनी माझ्या इथं आहेत साहेब रोज पाच सातशे महिला घरातनं बाहेर पडतायत घरोघरी जाऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतायत रोज दोन अडीच हजार मुलं साहेब गठोळी बांधून सात आठच्या दरम्यान बाहेर पडतायत रात्री आठ आठ वाजेपर्यंत घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटत आहेत कोणाची मुलगी कुठल्या घरात दिली कुठलं घर विरोध जात आहे कोणाची आई घरात मुलगी करून आणली कोण आपणाला विरोध करत आहे कुणाची अडचण आहे साहेब दोन अडीच हजार मुलं रोज ही मुलं रोज घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटत आहेत नमस्कार करतायत आणि अडचणी रोज संध्याकाळी रिपोर्टिंग करतायत साहेब मला कुठलाही दर्प आलेला नाही कुठलेही गर्व कधी येणार नाहीत कारण मी पाप पुण्य नीती अनिती धर्म अधर्म याच भान असणारा मी कार्य करताय मला माहिती आहे काय आहे काल कोणतरी होत आज कोणतरी आहे उद्या कोणतरी असत ही सत्ता कायमची नसते पण मिळालेली सत्ता ही लोकांसाठी वापरणं हे पुण्य कर्म माझ्या हातनं घडावं म्हणून रोज परमेश्वराला हात जोडून प्रार्थना करतो भगवंता माझ्या माझ्यातनं निस्वार्थी सेवा करून घे साहेब आज तुमच्या साक्षीनं सांगतो माग वर्षापूर्वी वर्षा मला साखर कारखान्याच्या अडचणी आल्या थोडस मला त्या अडचणीतून मार्ग काढताना लोकांशी संपर्क का कमी झाला एक वर्षामध्ये त्या सगळ्या गोष्टीतनं मी बाहेर आलो तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य केलं बँकेचं कर्ज घेतलं एक साखर कारखाना मी विकला आणि आज डोक्यावरच कर्ज खांद्यावर आणून ते जमिनीवर आलेलं आहे एवढं या ठिकाणी मी सांगतो पुढची राहिलेली पाच वर्ष तुम्हाला माहिती आहे ताकारी म्हैशाळ एकवीसशे कोटी रुपये प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधनं प्रधानमंत्र्यांनी देवेंद्र भाऊंच्या मत्तींनी आपल्याला दिले डायरेक्ट अनुशासाच्या बाहेर जाऊन मला या ठिकाणी सांगावं लागेल त्यावेळी मला कृष्णा खोऱ्याचं काम करण्याची उपाध्यक्ष म्हणून संधी देवेंद्र भाऊंनी दिली होती डायरेक्ट पैसे दिले अनुशासाच्या बाहेर पैसे दिले ते एकवीसशे कोटी आपण त्या ठिकाणी साहेब खर्च केले कोटी रुपये आपण त्या टेंडर मधले वाचवले वीस एकवीस टक्क्यानं बिलो रिंग न, न होत देता साहेब आपण हे टेंडर काढले मला त्यामध्ये गर्व नाही पण लोकांच्या पर्यंत या गोष्टी कधीतरी सांगाव्या लागतात म्हणून आज त्याचा उल्लेख केला साहेब दुसऱ्या योजनेला तुम्ही बळीराजा जलसंजीवनी मधून सेंट्रल मधून पैसे आणले ते बाराशे पाच कोटी टेंबूला खर्च केले अनेकांच्या योगदानातून या ठिकाणी ती योजना पूर्णत्वाला गेली एका ठिकाणी या ठिकाणी जी टेंबू योजना आहे खानापूर आटपाडीच्या बाबतीमध्ये अण्णा आहेत आमचे कैलासवाशी भाऊ आहेत की त्यांनीही खूप मेहनत घेतली सदाशिव भाऊ आहेत पण अलीकडच्या काळामध्ये विस्तारित टिंबूसाठी खूप मोठे प्रयत्न भाऊनी केले त्यांची आठवण या निमित्तानं आम्हाला होते आज या ठिकाणी खानापूर आटपाडीमधले तिन्ही चांगले नेते चारही चांगले नेते गोपीचंद पडळकर आहेत या ठिकाणी वैभव दाद आहेत राजेंद्रांना आमचे आहेत या ठिकाणी सुहासभाई आहेत चारही माणसं साहेब या ठिकाणी आहेत सगळ्यात हायेस्ट लीड तासगाव कवटे मंकाळ पेक्षाही साहेब जवळजवळ ऐंशी नव्वद हजाराचं लीड एका खानापूर आटपाडी तालुक्यामध्ये बसेल राजकारणामध्ये मला फार टीका टिप्पणी करायची नाही पण साहेब या पाण्याच्या प्रश्नामध्ये रस्त्याच्या प्रश्नामध्ये खूप मला काम करता आलं दोन गोष्टी माझ्या राहिलेल्या आहेत या ठिकाणी दोन्ही नेते आहेत देवेंद्र भाऊ आणि अजितदादा माझं ड्रायफोर्टचं काम आपल्याला तत्त्वता मंजुरी मिळालेली आहे कलेक्टरांच्याकडून एम आय डी सीला जागा वर्ग झाली की त्याची तत्त्वता दिलेली मान्यता या ठिकाणी एक एम एम एल पी मल्टी मीडिया लॉजिस्टिक पार्क हे सलगरेच्या ठिकाणी आपल्याला करता येईल जो बेंगलोर पुणे बेंगलोर हायवे आहे त्याच्या लागून आहे आणि दुसरं आपल्याला साहेब या ठिकाणी उडान दोन मधून या ठिकाणी ज्योतिरादित्य सिंधी यांनी आपल्याला तत्वता मान्यता दिलेली आहे आपल्याला गव्हर्नमेंटची जागा तीनशे साडेतीनशे एकर या ठिकाणी दिली तर उडान दोन मधून कृषी याच्या खाली आपणाला एक एअरपोर्ट या ठिकाणी व्हावं विमानतळ व्हावं एवढ्या दोन मागण्या आहेत मी अधिक आपला वेळ घेणार नाही पण एवढा विश्वास देतो की साहेब या लोकांचं प्रेम या लोकांची शक्ती जोपर्यंत माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत माझ्यातून या जनतेची कधी प्रतारणा होणार नाही हा विश्वास देतो तुम्हाला झालेल्या तासाबद्दल क्षमा मागतो उन्हा तानाच इतक्या ह्याच्यात तुम्ही सगळी या ठिकाणी जमलात पुन्हा एकदा तुमची या ठिकाणी सगळ्यांचे या ठिकाणी जरा दिलगिरी व्यक्त करतो गैरसोय झाली आणि पुन्हा एकदा पंधरा वीस दिवस राहिलेले तुम्ही द्या मोठ्या मताधिक्यानं आपल्याला हा विजय प्राप्त करायचा आहे तेवढं तुम्ही सगळ्यांनी ताकदीनिशी काम करूया ते काम करावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र